नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजेच तीस ऑक्टोबरचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की जीवाने मस्तपैकी प्लॅन रचून त्या म्हाताऱ्या भास्करकडून आपलं आनंद निवास नंदिनीला परत मिळवून दिले होते. चला तर मग आज त्यापुढील ट्विस्ट पाहूया. नंदिनी आणि जीवा कॅफेमध्ये बसलेले असतात आणि जीवा हसत नंदिनीला बोलतो, ए नंदिनी, दिवाळी जवळ आली आहे, फराळ वगैरे कधी होणार आहे बरं? मग नंदिनी म्हणते, हो करायचं आहे फराळ, आईने लिस्ट बनवून ठेवली आहे सर्व, होईलच लवकर लवकर होईल फराळ. नाही नाही लवकरच नाही, आपण बुलेटच्या स्पीडनी करायचं फराळ, असं जीवा म्हटल्यावर नंदिनी हसतच असते. जीवा म्हणतो, आपण सर्व मिळून फराळ बनवूया, मग कसं पटकन आणि झटकन फराळ रेडी होईल बघ. मग नंदिनी अश्किलपणे म्हणते, तुम्हाला फराळसुद्धा जमतो? मग जीवा तिची मस्करी करत वर बघतो, बघते ना आजी, ही कशी मस्करी करते माझी. मग नंदिनी म्हणते, हो का, म्हणजे फराळ करायचंय सुद्धा तुम्हाला आजीने शिकवलंय का? मग जीवा म्हणतो, अगं मी कोण हे माहिती ना का तुला? The great जीवा देशमुख आहे मी. आणि हो, जेव्हा मी हाताने रव्याचे लाडू वळतो ना तेव्हा घरातले सगळे लोक माझ्याकडे बघत असतात आणि मग ते मस्तपैकी खात पण असतात. आणि माहिती आहे, हे हात फराळ बनवू शकतात, हे हात कविता लिहू शकतात आणि हे हात खाऊ पण शकतात, असे नंदिनी हसत म्हणते. आणि मग त्यांची ऑर्डर येते. तो लगेच आनंदनिवासचं मॉडेल साईडला सरकवतो आणि म्हणतो, याला साईडला ठेव बाई, नाहीतर पुन्हा मोडशील, आधीच एवढ्या मेहनतीने जोडलंय मी. आणि म्हणतो, घे चहा घे, एकदम सॉलिड आणि कडक चहा मिळतो इथे माहिती आहे. आणि मग ते चहाचा एक घोट घेतात आणि म्हणतात, वाव किती छान चहा आहे. आणि बनमस्का वगैरे वाटून मजेचे खात असतात. आणि मग तिथे रोमॅन्टिक सॉन्ग चालू होते, तू जराशी ये उराशी असं सॉन्ग गाणं चालू होतं तिथं. खाता खाता जीवाच्या तोंडाला बनमस्काची क्रीमच लागते. नंदिनी त्याला म्हणते, अहो ते तुमच्या तोंडाला काहीतरी लागलंय बघा. तो म्हणतोय, कुठं, इकडे का? अरे इकडे का? मग नंदिनी स्वतःच ते क्लीन करायला जाते आणि क्लीन करता करता ती जीवाकडे पाहता पाहता हरवूनच जाते. त्याच्या प्रेमात ती हरवलेली असते आणि रोमॅन्टिक सॉन्ग मात्र चालूच असते आणि ती लाजून हात खाली घेते. जीवा मात्र हसत हसत तिच्याकडे पाहून बनमस्का खातच असतो. त्याच्याकडे पाहून तीसुद्धा लाजून हसायला लागते आणि ते किती वेळ एकमेकांकडे पाहतच बसलेले असतात. आणि मग तिथे वेटर येते आणि ती त्यांना म्हणते, अजून काही हवंय तुम्हाला सर? मग जीवा नंदीकडे पाहत म्हणतो, खूप काही हवंय, बाबांच्या नजरेत अभिमान हवाय.
दादाची शाबासकी हवी आहे, आईशी गप्पा हवे आणि मेन म्हणजे ह्या ज्या मॅडम आहेत ना समोर बसलेल्या, ह्या मॅडमच्या चेहऱ्यावर क्यूटशी स्माईल हवी आहे. हे सगळं ऐकून वेटर हसतच असते. बोल आता एवढं सगळं मिळेल मला? नंदिनी म्हणते वेटरला, बोल नाही, बिल घेऊन या. आणि वेटर बिल आणायला जाते आणि नंदिनी जीवाला म्हणते, अहो काय लावलंय केव्हाचं, नुसतं बडबड लावलीये, किती छळताय तिला आणि मलासुद्धा, तुम्ही जरा गप्प बसताल की नाही? मग जीवा म्हणतो, मी जर गप्प बसलो ना मग बघ कशी तरसशील माझ्या बोलण्यासाठी. हे ऐकून तर नंदिनीला थोडा झटकाच बसतो आणि मग नंदिनी म्हणते, अहो तुम्ही आणि गप्प राहाल पूर्ण जन्मात हे तर शक्यच नाही आहे. आणि मग वेटर बिल घेऊन येते आणि मग नंदिनी ते बिल घ्यायला लागते. जीवा ते तिच्या हातातून हिसकावतो आणि म्हणतो, ये नाही नाही, तू नाही पे करायचं बिल, because माहोल अगर हमने बनाया है तो बिल भी हम ही पे करेंगे ना, बर बर करा तुम्हीच, अशी नंदिनी म्हणते. आणि मग जीवा आपल्या वॉलेटमधून पाचशेची नोट काढून वेटरकडून देतो. वेटर काही म्हणत असते पण तो ना ऐकताच म्हणतो, keep the change, keep the change. मग वेटर म्हणते, अहो सर बिल पाचशे रुपये नाही आठशे रुपये झालेत. हे ऐकून नंदिनीने मात्र हसायला लागते. बरं बरं it's okay, धरे स्वाईप कार्ड स्वाईप कर, असे जीवा म्हणतो. ती वेटर म्हणते, सर ते स्वाईप कार्डसुद्धा नेटवर्क इश्यूमुळे चालत नाही आहे. मग जीवा मुद्दाम आपलं वॉलेट चाळपळत असतो पण त्यात काही पैसेच नसतात. आणि मग नंदिनी आपल्या पर्समधून पैसे काढून वेटरला देते आणि मग वेटर सुट्टे पैसे बाकी आणायला जाते. जीवा मात्र तोंड पाडून बसलेला असतो आणि म्हणतो, Nandini I am very sorry, खरंच सॉरी, साधं आठशे रुपये बिलसुद्धा मी पे नाही करू शकलो, माझ्यासाठी हे खूप एम्बेरेसिंग आहे ग नंदिनी. मग नंदिनी म्हणते, अहो म्हणजे मी बिल पे करते हे एम्बेरेसिंग आहे का तुमच्यासाठी? अगं नाही नाही, पण माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून तुला बिल पे करावे लागले, हे माझ्यासाठी एम्बेरेसिंग आहे खूप. आजपर्यंत मी कधीच समोरच्याला बिल भरून दिले नाही आहे. ती म्हणते, अहो ठीक आहे, काही प्रॉब्लेम्स नाही, त्यासाठीच तर मी आली आहे तुमच्या आयुष्यात. तुम्ही सगळ्यांना आनंदाची जबाबदारी घेता आणि तुमच्या आनंदाची जबाबदारी आता माझी असणार आहे, हे तुम्ही लक्षात ठेवा. मग जीवा म्हणतो, आणि तुझ्या आनंदाची जबाबदारी कोण घेणार मग आता? तुला खुशी कशात मिळते सांग बरं जास्त. मग ती म्हणते, तसं तर भरपूर गोष्टी आहेत ज्याने मी खुश होते, पण जेव्हा तुम्ही कविता करता ना तेव्हा मी खूप जास्त खुश होते. मग जीवा म्हणतो, अगं नंदिनी आता तर मला कविता हा शब्द जरी ऐकला ना तर धडकीच भरते मला, कारण त्या दिवशी मी आपल्या आनंद निवासवर मी कविता लिहिली होती तेव्हा बुलडोजर आला. आणि मग मग नंदिनी त्याचं बोलण्याचं समाधान करत म्हणते, अहो जीवा कविता ही तुमचा श्वास आहे श्वास, ते करणं तुम्ही कधीच सोडू नका. आणि मग वेटर चेंज घेऊन येते आणि जीवा तर आपल्या बायकोचं ऐकून लगेच बिलामागेच कविता लिहायला सुरुवात करतो आणि लिहितो सुद्धा पूर्ण. म्हणतो डन, व्यवहारापेक्षा कविता महत्त्वाची आहे नाही का नंदिनी? चल मी ऐकवतो तुला, ऐकायची ना तुला? मग नंदिनी म्हणते, हो हो ऐकू ऐकू. कधी आटून जावे कधी वाटून द्यावे, कधी आटून जावे कधी वाटून द्यावे, सगळं देहूनही आपण आपले शिल्लक राहावे. क्रेडिटचं आनंद आणि डेबिटचं दुःख का करावं? क्रेडिटचं आनंद आणि डेबिटचं दुःख का करावं? पैसे येतील जातील पण आपल्या माणसाचा हा थराट. पैसा गिळून टाकतो आपल्याला, पैसा गिळून टाकतो आपल्याला. आणि कविता मायेचे दोन घास भरवते. नोकरीचा शर्ट खुंटीला टांगून असतो, नोकरीचा शर्ट खुंटीला टांगून असतो, कला मक्त मुक्त कुर्त्यात आवरत असते. जीवा असंच कविता बोलण्यात व्यस्त असतो आणि नंदिनी मात्र त्याला प्रेमाने पाहतच असते आणि त्याची कविता ऐकत असते. मी म्हटले होते की नाही तुम्हाला, कविता तुमचा श्वास आहे. आणि मग ते दोघेही हसायला लागतात. नंदिनी ते कविता लिहिलेलं बिल तिच्या पर्समध्ये जपून ठेवते. मग आपल्याला काव्या आणि पार्थचा सीन दाखवलाय, जिथे ती काव्या देवाकडे आनंदनिवासासाठी प्रार्थना करत असते की आमचं आनंदनिवास आम्हाला परत मिळू दे. तेव्हाच मग नंदिनी आणि जीवाची एंट्री होते आणि नंदिनी म्हणते, मिळालंय आपलं आनंदनिवास आपल्याला परत. काव्या काव्या मात्र खुशीने म्हणते, खरंच खूपच मस्त ताई. आणि काव्या नंदिनीची छेड काढत असते की हे आनंदनिवासचं मॉडेल कोणीतरी तोडलं होतं बाई का? नंदिनी म्हणते काव्याला की जीवा आणि मी हे आनंदनिवास परत मिळवलंय. मग काव्या नंदिनीला म्हणते, खूपच छान ताई, बघू इकडे ते आनंदनिवासचं मॉडेल, इकडे मी देवाकडे ठेवतो ते, आता त्याला कोणाची नजर नाही लागणार. आणि मग काव्या नंदिनीला म्हणते, मला सगळं काही नीट सांग ताई, शॉर्टमध्ये काहीच सांगू नकोस. आणि मग नंदिनी सगळं काही घडलेलं काव्याला सांगते. आणि मग काव्या म्हणते, सुपर ताई, एक नंबर, हे भास्कर सारख्या अशा लोकांबरोबर असंच वागलं पाहिजे. खूप छान बातमी दिली तू ताई, मला तर खूप बरं वाटतंय हे ऐकून. या दिवाळीला आपल्याला खूप चांगलं आयुष्य परत मिळालंय. मानिनी काकूसुद्धा आता चांगले वागताय, सगळं नीट होतंय आता बघ, काव्या म्हणते. नंदिनी म्हणते की वादळ आली आपल्या आयुष्यात, पण हो या घरातील माणसे आपल्या पुढे वादळाच्या झळा सहायला आलेत. तुझ्यासाठी पार्थ पुढे आले आणि माझ्यासाठी जीवा. आणि मग जीवा आत येतो. मग नंदिनी म्हणते, अहो कुठं राहिला होता तुम्ही, काय आणलंय का माझ्यासाठी तुम्ही? तो काव्याला पाहून नंदिनीसाठी आणलेला गजरा लपवतो, पण नंदिनी मात्र ते पाहते आणि म्हणते, आणि माझ्यासाठी तुम्ही गजरा आणलाय का, किती गोड ना. हे सर्व काव्या पाहत असते आणि काव्या सगळं काही आठवत असते की जीवा काव्यासाठी कसा गजरा आणायचा.
आणि मग काव्या तिथून पळ काढायला पाहते, पण नंदिनी मात्र तिला अडकवते आणि म्हणते, बघ ना काव्या कसे लपवताय हे गजरा. मग काव्या जीवाला टोचून बोलतात की अगं नंदिनीताई, कसंही माहिती आहे का, काही गोष्टी कितीही लपवल्या तरी ते लपत नाही, कधी ना कधी ते समोर येतातच. आणि म्हणते गजऱ्याचा सुगंध तर येतोय, आणि विषय बदलते. आणि मग जीवा गजरा बाहेर काढतो. मग नंदिनी म्हणते, पण हे असं अचानक का आणलं तुम्ही? मग जीवा म्हणतो, माझी जुनी सवय आहे ग की आनंदाला सुगंध जोडला की तो हमेशा आयुष्यभर दरवळत असतो. आणि मग ह्यामध्ये काव्या परत पळ काढायला बघते तिथून, पण नंदिनी मात्र तिला जाऊच देत नाही आणि म्हणते, अगं काव्या कुठं पळतीये नुसतं, मला माहिती आहे तुलासुद्धा गजरा मळायला आवडतो आणि जे माझे आहे ते तुझं पण आहे. माझ्या बहिणीने गजरा वळला तर मलासुद्धा खूप छान वाटेल. काव्या नको नको म्हणत असते, पण नंदिनी मात्र काही तिचं ऐकतच नसते आणि शेवटी ती काव्याला गजरा मळते. जीवा मात्र त्या दोघांना पाहत असतो आणि म्हणते, किती गोड दिसते तू गजऱ्यात. आणि मग काव्यासुद्धा नंदिनीला गजरा मळते. आणि मग नंदिनी जीवाला विचारते, कशा दिसतोय आम्ही दोघी? जीवाची मात्र बोबडी वळलेली असते, तो फक्त मान हलवतो आणि नंदिनी आनंद निवासचा मॉडेल वर ठेवायला जाते. जीवा आणि काव्या दोघेही ऑकवर्ड फील करत असतात. आणि मग दुसरा दिवस उजळतो. पिहू आणि बाबा लाईट माळा लावत असतात आणि मानिनीला बाबा म्हणतात, चला लवकर चहा वगैरे द्या. मानिनी म्हणते, अहो आणते, थांबा की जरा, दम नाही का तुम्हाला? मग पिहू मानिनीची नक्कल करून दाखवत असते बाबांना की मामा आपल्याला अजून खूप तयारी करायची आहे, दिवे वगैरे नीट लाईनमध्ये लावायची आहेत, नाहीतर मानिनी मामी येईल आणि म्हणेल, काय हो तुम्हाला नीट दिवेसुद्धा लावता आले नाहीत का आपल्या आयुष्यात, देवा कठीण आहे तुमचं देशमुख. ते दोघेही हसत असतात. चांगलंच जमलंय पिहू. मग मामांना फटाकेसाठी आग्रह करत असते पिहू आणि मग मानिनी चहा घेऊन येते आणि तेवढ्यात काव्यासुद्धा आवरून छान असा ड्रेस घालून बाहेर येते आणि मानिनी सेम पिहूने ॲक्टिंग केल्यासारखं बोलते, बघते मी कसे दिवे लावताय तुम्ही सगळे. आणि मग काव्या पण म्हणते हसत हसत, तुम्ही जेवढे चकलीचे घाणे काढताल त्या स्पीडनेच दिवेसुद्धा आम्ही लावू. विक्रम काका म्हणतात, वी आर टीम. मग विक्रम काका म्हणतात की माझ्या पुरींना काही बोलायचं नाही हा मानिनी, आता बघ मानिनी आम्ही तिथे मिळून घर कसं सजवून टाकतो ते. आणि मग मानिनी तिथून निघून जाते. शेवटी मात्र असा ट्विस्ट दाखवला आहे प्रेक्षकांनो की कोणीतरी जीवा आणि काव्याची जुनी कॅफेमधली रेकॉर्डिंग प्ले करत असतं. आता यापुढील ट्विस्ट आपल्याला पुढील भागात पाहायला मिळेल. जीवा आणि नंदिनी फराळ करत असतात जीवा तर मात्र चकल्या पण बनवत असतो आणि इकडे मात्र काव्या लाईट माळा लावताना घसरते. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि तिला पकडतो आणि ती मग पार्थला म्हणते, तुम्ही कस काय येता दरवेळेस मला सांभाळायला हो? हे सर्व काही रम्या लांबून बघत असते. पार्थ तिला म्हणतो, हे डेस्टिनीलाच माहिती. रम्याला मात्र खूप राग आलेला असतो आणि मग मानिनी आणि रम्या मिळून कोणत्या तरी धमाक्याबद्दल प्लॅन करत असतात. ते आपल्याला पुढील भागात पाहायला मिळणार आहे. आजसाठी एवढंच प्रेक्षकांनो. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.